हाय, हॅलो, नमस्कार. चला तर आपल्याला आतुरता आहे बावीस सप्टेंबरची आणि ब बावीस सप्टेंबरला सुरू होणार आहे शारदीय नवरात्र. यावर्षीची नवरात्र खूपच स्पेशल आहे. नऊ दिवसाचे नऊ माळा, दहावं शिलंगण आणि अकरावा आहे दसरा. तर नऊ दिवसाचे नऊ रंग कोणते ते मी तुम्हाला सांगणार आहे. पूजा कशी करायची, घटस्थापना कशी करायची, काय काय करायचं हे सगळं मी तुम्हाला व्हिडिओमधून सांगणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून ठेवा. बेल आयकॉन दाबा की मा माझे नवीन नवीन व्हिडिओ आले तर तुमच्यापर्यंत ते पोचतील.
आज आहे मंगळवार आणि मी स्वच्छ असे देव घासून घेतलेले आहे. आता करणार आहे छान अशी पूजा. महाराष्ट्रातील नवरात्र उत्सवाबद्दल मी थोडक्यात माहिती तुमच्याशी शेअर करणार आहे, तर व्हिडिओ पूर्णपणे बघा. महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठाची मोठी धार्मिक आणि सांस्कृतिक माहिती मी तुमच्याशी शेअर करणार आहे. त्यामध्ये कोल्हापूरची महालक्ष्मी अंबाबाई, तुळजाभवानी, माहूरची रेणुका यांचा समावेश होतो, जो पूर्ण शक्तिपीठे मानली जातात. तर वणी येथील सप्तशृंगी देवी अर्धशक्त शक्तिपीठ मानले जाते. हे चारही देवस्थान शक्ती उपासनेसाठी महत्त्वपूर्ण असून नवरात्र उत्सवात त्या याचे विशेष नवरात्रीच्या पहिल्या दिवशी मातीमध्ये विविध धान्य टाकून त्यामध्ये मातीचे घटकलश मांडले जाते आणि त्यांची पूजा केली जाते, त्याला घटस्थापना असे म्हणतात. दुर्गा मातेची पूजा भक्त दुर्गा देवीची विविध रूपाची पूजा करतात आणि तिला प्रसन्न करण्यासाठी व्रत उपवास केला जातो. नवरात्र हा उत्सव देवी भगवतीच्या आदिमाया शक्तीचा स्वरूप असून नवरात्र म्हणजे रात्रीचं जास्त महत्त्व असतं आणि या काळामध्ये दिवसाची पूजा जी आहे ती रात्री केली जाते आणि जास्तीत जास्त देवीची उपासना, जागरण, गोंधळ, दुर्गा सप्तशतीचे पाठ हे रात्री केले जाते. त्यामुळे आदिमाया शक्तीचे शुभ आशीर्वाद आपल्याला मिळते. नवरात्रीमध्ये नऊ रंगालाही तितकेच महत्त्व दिले आहे, कारण नऊ दिवसाचे नऊ रूप हे आदिमाया शक्तीचे प्रतीक आहे. नवरात्रीचे नऊ रंग कोणते ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर बाय.